Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेअंतर्गत नामांकित कंपनीमध्ये मिळाली शेकडो तरुणांना रोजगारांची संधी. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य श्री एस एल कोंडावार यांच्या प्रयत्नाला मिळाले मोठे यश. वसमत परभणी महामार्गावर असलेल्या स्वातंत्र्य सेनानी गंगाप्रसाद अग्रवाल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अंतर्गत आजी माजी विद्यार्थ्यांसाठी भार भरती कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कॅम्प्समध्ये चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली असल्याचे प्राचार्य यांनी सांगितले. दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वसमत येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये भारतातील नामांकित कंपनी व्हायरल फोल यांना बोलावून कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी संस्थेचे प्राचार्य श्री एस एल कोंडावार यांनी कंपनीची प्रतिनिधी श्री कोले, श्री काळे यांचे प्रथम स्वागत केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी कंपनीला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत मुलाखती दिल्या. या दरम्यान कंपनीच्या प्रतिनिधींनी कंपनीच्या ध्येयधोरणाबद्दल अधिक माहिती सांगितली. श्री काळे यांनी निवड होणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळणारे वेतन, सोयीसुविधा व इतर भत्ते यांची माहिती देणे. त्यानंतर संस्थेतील एक वर्ष व दोन वर्ष व्यवसायाच्या द्वितीय वर्षातील एकूण एकावन्न विद्यार्थ्यांचे अर्ज भरून घेऊन मुलाखती देण्यात आल्या व अंतिम निकाल कंपनीमध्ये घोषित करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे संस्थेतील एकूण जवळपास पंचेचाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांची निवड निश्चित झाली असल्याचा दावा संस्थेचे प्राध्यापक यांनी केला आहे. सदर मुलाखती दरम्यान संस्थेतील निदेशक जी आर कोंडावार, जी एन एमेवार यांनी R N Kangule, N S Sabanwar, S R Pradhan, मुख्य लिपिक एस आर खुपसे, वरिष्ठ लिपिक श्रीमती आर एल शहारे तसेच कार्यालयीन कर्मचारी ज्ञानेश्वर साळे, नामदेव वायवळ व भालेराव यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.